भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील आडळसे येथे नुकत्याच झालेल्या उपसरपंच पदासाठी सौ वैशाली साळुंखे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 19 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. या प्रसंगी निवडणूक अधिकारी श्री DS Devkar व श्री SB Jadhav यांनी कामकाज पाहिले. या सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच दिलीप शिवराम पाटील हे होते. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक बंधू भगिनी तसेच संपूर्ण किसान परिवार Bhadgaon यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.